पावसाळी अधिवेशनाला सुरुवात झालेली आहे आणि पावसाळी अधिवेशनाचा चौथ्या दिवशी विरोधक आक्रमक भूमिका घेताना दिसत आहेत. पेपर फुटीवरून विरोधक आता आक्रमक भूमिका घेताना दिसत आहेत. विरोधकांचं विधान भवनाच्या पायऱ्यांवर आंदोलन. पहिल्याच दिवसापासून, पावसाळी अधिवेशनाच्या पहिल्याच दिवसापासून विरोधक वेगवेगळ्या विषयांवर सत्ताधाऱ्यांना घेरण्याचा प्रयत्न करताना दिसत आहेत. विधान भवनाच्या पायऱ्यांवर आंदोलन करताना दिसत आहेत आणि आजचा मुद्दा आहे पेपर फुटीचा. पेपर फुटीवरून आता विरोधक आक्रमक भूमिका घेताना दिसत आहेत. पेपर फुटी विरोधात कठोर कायदा झालाच पाहिजे अशी मागणी विरोधकांकडून होताना दिसतेय. तर आपण पाहतोय विधान भवनाच्या पायऱ्यांवर विरोधक आक्रमक भूमिका घेताना दिसत आहेत. अंबादास दानवे यावेळी उपस्थित आहेत, त्याचबरोबर बाळासाहेब थोरात सुद्धा आंदोलनाला उपस्थित आहेत. पेपर फुटीवरून विरोधक आक्रमक भूमिका घेताना दिसत आहेत. पावसाळी अधिवेशनाचा हा दुसरा आठवडा, दुसऱ्या आठवड्यातला पहिला दिवस, चौथा दिवस आणि याच पार्श्वभूमीवर, विधानसभेच्या पार्श्वभूमीवर आता पावसाळी अधिवेशन सुरू झालेलं आहे. पावसाळी अधिवेशनाच्या पार्श्वभूमीवर आता जे विरोधक आहेत ते सत्ताधाऱ्यांना विविध विषयांवर घेरताना दिसतात. शेतकरी प्रश्न असो किंवा नीट घोटाळा प्रश्न असो, नीट घोटाळ्यावरून आता विरोधक आक्रमक होताना दिसतायत. पेपर फुटीवरून विरोधक आक्रमक होताना दिसतायत. तर राज्य सरकार विरोधात विरोधक घोषणाबाजी देताना दिसतायत. पेपर फुटी विरोधात कठोर कायदा झालाच पाहिजे अशी मागणी आता विरोधकांकडून होताना दिसतेय. पावसाळी अधिवेशन सुरू झालेलं आहे आणि पावसाळी अधिवेशनाच्या पार्श्वभूमीवर आता विरोधक आणि सत्ताधारी आमने सामने आल्याचं पाहावयास मिळतंय. विरोधकांचं इथे आधी आंदोलन सुरू होतं, त्यानंतर सत्ताधारी सुद्धा इथे आक्रमक भूमिका घेताना दिसत आहे. सत्ताधाऱ्यांकडूनही आंदोलन करताना दिसत आहेत. विरोधक आणि जे सत्ताधारी आहेत ते आमने सामने आल्याचं पाहावयास मिळतंय. आताची सर्वात महत्त्वाची घडामोड आपण पाहतोय. विरोधकांचं विधान भवनाच्या पायऱ्यांवर आंदोलन सुरू होतं, मात्र आता दुसरीकडे सत्ताधाऱ्यांनीही आंदोलन करण्यास सुरू केलेलं आहे. सत्ताधाऱ्यांकडूनही विरोधकांच्या विरोधात घोषणाबाजी करण्यात येते. तर पेपर फुटीवरून विरोधक आक्रमक झालेले पाहायला मिळाले होते आणि आता दुसरीकडे सत्ताधारी सुद्धा विरोधकांच्या समोर आंदोलन करताना दिसत आहेत. म्हणजेच आता विरोधक आणि सत्ताधारी आमने सामने आल्याचं पाहायला मिळत आहे.
विरोधकांकडून नीट परीक्षेचा जो घोटाळा आहे तो उचलून धरण्यात आलेला आहे. विधान भवनाच्या पायऱ्यांवर विरोधक आणि सत्ताधारी समोरासमोर आलेले आहेत, आक्रमक भूमिका घेताना दिसत आहेत, आमने सामने असल्याचं पाहावयास मिळत आहेत. विरोधक हे सत्ताधाऱ्यांच्या विरोधात घोषणाबाजी करताना दिसत आहे, तर सत्ताधारी सुद्धा मागे हटलेले नाही आहे. सत्ताधाऱ्यांनी सुद्धा विरोधकांच्या समोरच आंदोलन केलेलं पाहायला मिळत आहे. तर पावसाळी अधिवेशनाचा हा चौथा दिवस आणि चौथ्या दिवशी सुद्धा आता विरोधक आणि सत्ताधारी आमने सामने आल्याचं पाहावयास मिळत आहे. पहिल्या दिवसापासूनच सत्ताधारी आणि विरोधक हे विविध विषयांवर चर्चा होताना त्यांच्यामध्ये दिसत होते, वाद होताना दिसत होता. तर याच पार्श्वभूमीवर आज सुद्धा विरोधक आक्रमक भूमिका घेताना पाहायला मिळालंच होतं. मात्र आता सत्ताधारी सुद्धा मागे हटलेला नाहीये. सत्ताधारी पक्षाकडून सुद्धा विरोधकांवर टीकास्त्र डागण्यात येत आहे. तर या संदर्भात अधिकची माहिती देत आहेत आमचे प्रतिनिधी शुभम उमाळे. शुभम, खरं तर पहिल्या दिवसापासून आपण पाहत आलोय विरोधक हे विविध विषयांवरून सत्ताधाऱ्यांना घेरण्याचा प्रयत्न करत होतं. आजही विधिमंडळाच्या पायऱ्यांवर आंदोलन करताना विरोधक दिसत होते, मात्र त्याच्या पाठोपाठ सत्ताधारी सुद्धा विरोधकांच्या विरोधात आंदोलन करताना दिसलेला आहे. उद्धव ठाकरेंच्या आणि शरद पवारांची पोस्टरबाजी इथे करण्यात आलेली आहे सत्ताधाऱ्यांकडून. या संदर्भात अधिकची माहिती.
अगदी बरोबर प्रज्ञा, आपण बघू शकतो या ठिकाणी की आज अधिवेशनाचा चौथा दिवस आहे, दुसरा आठवडा जो आहे तो सुरू झालेला आहे आणि आपण या ठिकाणी बघू शकतो की विरोधी पक्षातले जे सर्व नेते आहेत ते त्या ठिकाणी आले आणि त्यांनी आज पेपरफुटी विरोधात कठोर कायदा झालाच पाहिजे अशा प्रकारची मागणी जी आहे ती त्यांच्या करण्यात येत होती. आणि असं सुद्धा आपल्याला दिसून आलं की ह्याही मागणीचा हे बॅनर घेऊन ते तिथे पायऱ्यांवर देखील बसताना ते बसणार होते, पण त्यांना तिकडनं जे आहे उठवण्यात आलं होतं. आणि सोबतच सत्ताधारी जे आहेत ते सुद्धा दिसून आले होते, फलक घेऊन बॅनर घेऊन आमने सामने आलेले आपल्याला दिसून आले होते प्रज्ञा. आणि आजचा जो असा दिवस आहे अनेक मुद्द्यांवर जे आहे गाजणार आहे, कारण की घाटकोपर केस असो किंवा अजून असे कुठले मुद्दे असो, या सर्व गोष्टींवर जे आहे विरोधी आणि सत्ताधारी आमने सामने दिसून येणार आहेत प्रज्ञा.
जी जी शुभम, खरं तर आज चौथा दिवस आहे पावसाळी अधिवेशनाचा आणि आज तुम्ही म्हटल्याप्रमाणे विविध विषयांवर चर्चा होण्याची शक्यता आहे, विरोधक आक्रमक होण्याची शक्यता आहे. कोणकोणते असे महत्त्वाचे मुद्दे आहेत जे आज मांडले जातील आणि पेपरफुटीचा जो मुद्दा विरोधक उचलून धरताना दिसतायत, तर यावर सत्ताधाऱ्यांकडून कसं उत्तर दिलं जाईल?
अर्थातच बघायला गेलं तर या ठिकाणी एक असा आपल्याला फलक सुद्धा दिसून येतोय की महाविकास आघाडीचा काय संकल्प असणार आहे आणि महायुतीने काय संकल्प केलेला आहे अशा पद्धतीत दाखवण्यात येत आहे. विरोधक जे आहे त्यांचे नैतिक जबाबदारी असणार आहे की प्रत्येक गोष्टीत विरोध करायला ते समोर येताना दिसून येत आहेत, कारण की ज्या पद्धतीत मागील 4 वर्षात राजकारण आपण बघितलं महाराष्ट्रामध्ये कसं होतं, त्यामुळे पूर्णतः जे आहेत विरोधक संधी शोधून बघतात सत्ताधाऱ्यांना धारेवर धरण्यासाठी. पण सत्ताधारी पक्ष देखील मग ते मुख्यमंत्री असो, दोन्ही उपमुख्यमंत्री असो, त्याला चांगल्याने उत्तर देताना दिसून येत असतात.
जी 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 धन्यवाद शुभम तुम्ही दिलेल्या माहितीसाठी.